छत्रपतींच्या मूर्तीला हात लावला तर गृहमंत्र्याला सुट्टी नाही, मनोज जरांगेचा हल्ला बोल. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण द्या, गॅझेटसुद्धा घ्या. ते लोक तुम्हाला अंगावर घेऊन नाचतील, त्यांना अंगावर घेण्याचा प्रयत्न करू नका. मी समाजाला किती जीव लावतो हे सर्वांनी पाहिलंय. मी आरामात जगू शकत नाही. मी आंतरवालीला निघालो होतो, पोलिसांच्या शब्दावर इथे थांबलोय. पोलिसांनी मंडपाला आणि व्यासपीठाला हात लावणार नाही असा शब्द दिलेला आहे. आंतरवालीतील मंडपाला किंवा छत्रपतींच्या मूर्तीला हात लावला तर गृहमंत्र्याला सुट्टी नाही, असे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील म्हणालेले आहेत. जरांगे पाटील यांनी औरंगाबाद येथे पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी ते बोलत होते. मनोज जरांगे म्हणाले, गृहमंत्री तसाच वागतो, त्यामुळे एकच खळबळ झाली. गृहमंत्री एस आय टी मला अटक करण्याची मागणी करतोय. तुम्ही मला बळजबरीने आणि षडयंत्र रचून अटक केली तर करोडो लोक उपोषणाला बसतील. कापूस जसा फुटतो तसे तुम्हाला जमिनीवरील लाखो मराठे बसलेले दिसतील. त्या दिवशीही त्यांनी असेच केले होते, गुन्हे दाखल केले. मराठ्यांना चॅलेंज करू नका, मराठ्यांची नाराजी ओढवून घेऊ नका. तुमची संधी गेलेली नाही. समाजाला मायबाप मानलंय, समाजासाठी मान कापून द्यायला सुद्धा तयार आहे. मंडप काढला जाणार नाही असं आश्वासन पोलिसांनी दिलेलं आहे. मी इथं आलेलो आहे.
आता तुम्ही सगळे सलाईन का काढलेला आहे आणि का निघालेला आहे?
अहो तिथं ते devendrafadnavis आदेश दिले, मंडप काढून टाका, स्टेज काढून टाका, स्टेज काढून टाका.
अरे मोबाईल मागे घ्या ना दादा थोडासा.
मला अधिकार नाही दिला घटनेनं, कायद्यानं. आम्ही उपोषण नाही करायचे, आमरण उपोषण शांततेत करायला.
अरे यार
व्यासपीठ उचला म्हणजे तिथलं व्यासपीठ उचला म्हणजे गृहमंत्री हे सांगतो काय, ही कोणती दादागिरी मराठ्यावर? मग तुम्हाला वातावरण दूषित करायचे का राज्यात? त्या दिवशी तुम्हाला दंगलच घडून आणायची होती राज्यात, मी नाही होऊ दिलं राज्यात काही. हे गृहमंत्र्याचं त्या दिवशी होतं. आजही पुन्हा तेच, आम्हाला इकडं काढून दिलं उपचार घ्यायला. मी इथं मजेशीर शांत साथ उपचार घेत बसू, समाज संकटात असताना, समाज संकटात मी उपचार घेऊ.
थांबा ना, काढा ना, पहिलेच बोलतोय मला.
ज्यावेळेस उपोषण सोडवलं त्यावेळेस तुम्हाला पोलीस अधिकाऱ्यांनी काय सांगितलं होतं आणि आता काय ते काय बोलणं झालं का त्यांच्याशी?
काहीच नाही. तिथं काय कापाकापी झाली का संचारबंदी लावायला? कशामुळे संचारबंदी लावली? काय कारण आहे संचारबंदी लावायची? जर लावली तर ठीक आहे, काय हरकत नाही, तुमचा आदर केला आम्ही संचारबंदीचा. पाचच लोक तिथं होते. तुम्ही मंडप काढा म्हणजे काय? काढा बरं, कसं मंडप काढता तुम्ही? वारे गृहमंत्री आणि हे मराठीचे नेते साथ देणार त्यांना. लोकशाही मार्गाने कोर्टाने सुद्धा मान्य, कोर्टाने सुद्धा सांगितलंय, हायकोर्टानं, लोकशाहीचा अधिकार कोणी त्यांचा मूलभूत हक्क आहे, वैयक्तिक अधिकार आहे, कोणी हिसकावून नाही घेऊ शकत. तरी तुम्ही काढून टाकणार? वा, तुम्ही काढा, कसं काढता ते बघतो मी.
हे सगळं कोण हे सगळं कोण कोण करताय?
गृहमंत्र्यांनी सांगितल्याशिवाय एस पींना ना डीवायएसपीला काय गरज आहे? त्यांचं काय गुतलंय?
हे फोटो एकनाथ त्यांच्या
आता किती वेळापर्यंत वाट बघणार आहात तुम्ही आणि मग काय निघणार आहात?
हे म्हणले दहा मिनिटं थांबा, मी सगळं थांबवतो.
ठीक है, एक से डेढ़ मिनट के लिए टाइम मिल सकता है।
डीवायएसपी म्हणले, म्हणून दहा मिनिटं बसलोय मी.
नाहीतर मग
आंतरवाली जाणार, कस काय मंडप काढता तुम्ही?
देखता हूँ.
म्हणजे लोक संकटात आणि मी आराम के साथ घेऊ का इकडं सलाय? पण का दादागिरी कशामुळं? मंडपला हात लावून दाखवा तुम्ही, कसं मंडप काढतात, कसं व्यासपीठ काढतात. जेलमध्ये आयुष्यभर सगळं तुला अटक करायचं अटक कर, चल. असले नाटकं नाही करायचे अजिबात.
मंडप काढून आंदोलन संपवण्याचा प्रयत्न.
हो, काढून घ्या म्हणतात, उचलून न्यायला तिथं पोरं नेले दोन चार उचलून त्यांनी. दादागिरी करायला काय तुम्ही? मराठ्यांना म्हणजे संपल नाही घरात, याला जातीवाद नाही तर काय म्हणतात मग? तुम्हाला बोलल्यावर लय शब्द लागतात ना. कारभार निभावा लागतो. पहिले जर उपोषणाला बसले ना तर राजाला दया येत होते, असा राजा नसतो. राजा असे लोकशाही मार्गाने आमरण उपोषण करायला उपटून फेकत नसते. तुम्ही कसं काय उपटून फेकतात बघतो मी पण.
Bureau report, S B N Marathi, Jalna.